गेले पाच दिवसापासून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सर्वांचे नेते आदरणीय ने आमदार बच्चू कडू साहेब हे उपोषणला बसलेले आहेत अन्न त्याग केलेला आहे पाच दिवसापासून त्यांनी एक अन्नाचा कण सुद्धा घेतलेला नाही आणि या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्ज माफी करू परंतु आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनंतर यांनी परत कर्ज माफी केलेली नाही आणि म्हणून जे सर्वांचे नेते आहेत बच्चू कडू साहेब यांच्या मागे अखा महाराष्ट्रातला शेतकरी सर्वसामान्य युवक सर्वसामान्य गरीब त्यांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि म्हणून या शेवगाव तालुक्याच्या वतीने प्रहार संघटना शर्व विरोधी आशेल, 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 या या सर्व विरोधी संघटना मग शिवसेना असेल वंचित आघाडी असेल स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल या सर्वांनी या बचू कडू साहेबांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज हे शेवगाव तहसीलवर सर्व जणांनी निवेदन दिलं आणि निषेध या सरकारचा व्यक्त केला आपल्याला माहिती की हे सरकार इतकं लबाड आहे की शेतकऱ्यांचा कुठलंही काही दखल घेत नाही फक्त भ्रष्टाचारात हे सरकार पूर्ण बुडून आहे आणि फक्त विरोधी पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते फोडण्यामध्ये यांना आनंद वाटतो परंतु आज आमचा शेतकरी उपाशी मरतोय गोर गरीब जनता उपाशी मरतोय त्यांचं कोणीही दखल घेत नाही म्हणून अशा या निष्क्रिय आणि नालायक निर्लज्ज सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो शेवगाव तालुक्याचा शिवसेना प्रमुख या नात्याने मी या सरकारचा पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो आणि यापुढे जर आम या सरकारने या गंभीर प्रश्नाची जर दखल घेतली नाही तर शेवगाव तालुक्यात एक सुद्धा सरकारी कार्यालय आम्ही चालू देणार नाही याची या, या सरकारने नोंद घेतली पाहिजे एवढंच गेली पाच दिवसापासून या महाराष्ट्रातला अंध दिव्यांगाचा आणि शेतकऱ्याचा कैवारी मसीहा हा बच्चू भाऊ अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहे आणि बच्चू भाऊच्या प्रमुख मागणी आहे शेतकऱ्याची संपूर्ण सरसगट कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळाला पाहिजे शेतीचे काम एमजे एमबीजी आर जे एस मधून झाले पाहिजे पेरणी ते कापणी पर्यंतचे काम शासकीय यंत्रणेमार्फत झाले पाहिजे या प्रमुख मागण्या घेऊन बच्चू कडू या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे परंतु गेली सहा महिन्यापासून शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा

उग्र स्वरूपाचे आणि वेळोवेळी आंदोलन होईल याचे घोषणा देणार आहे आज आपण शेवत असेल कार्यालयासमोर आमचे जनते शक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष आदर्दी रामजी शिदोरी साहेब आणि आज शेवगाव तालुक्यातील तळागाळातून आलेले माझे शेतकरी बंधू दिव्यांग बंधू विधवा महिला आणि आमच्या प्रार्थी सगळ्यात लढवय कार्यकर्ते आज इथं उपस्थित एक रेडा घेऊन आलेलो आहे आम्ही रेड्याचं कातड आहे शेतकऱ्याचं प्रतीक म्हणून रेडा आज तहसील कार्यालयामध्ये घेऊन आम्ही इथं आलेलो आहे आज सहावा दिवस आहे आमचा प्राण आमचे श्वास सगळ्या जनतेचे शेवटच्या घटकाचे तारणहार नामदार

¡Vamos!